ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तांना नमस्कार. मी प्रमोद रेंघे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. आज या ठिकाणी मी आपल्याला माझ्या गुरुदेवांचं संकटमोचकत्व कसं होतं हे मी सांगणार आहे. हा आजचा मला वाटतं माझा बेचाळीसावा व्हिडिओ आहे. हा बेचाळीसावा व्हिडिओ मी आज करतो आहे आपला आपल्यासाठी. आणि <clears throat> मध्यंतरी मी औरंगाबादचे आमचे भालेराव काका यांचा नातवाच्या अपहरणासंबंधी एक अनुभव सांगितला. ती त्र्याण्णवची घटना होती आणि मला एक अनुभव या ठिकाणी आलेला आहे, तो दोन हजार एक साली आलेला आहे. आणि हा दोन हजार एक साली आलेला अनुभव आहे हा गुरुदेवांच्या देहविसर्जनानंतर आलेला आहे. नव्याण्णव साली गुरुदेवांनी देहविसर्जन केला आणि त्याच्यानंतर दोन हजारला माझी मुंबई येथे बदली झाली होती. सरकारी कर्मचारी बदल्या होतच असतात, पण मी काही मुंबईला राहिलो नव्हतो, मी पुण्यालाच राहत होतो आणि रोज डेक्कन पुणे जाऊन येऊन माझ्या ऑफिसची ड्युटी करायचो. आणि मला वाटतं ही दोन हजार एक सालची गोष्ट आहे. अकरा तीन दोन हजार एक रोजी या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. रविवारचा दिवस होता, सुट्टी होती आणि दिवसभराची आठवड्याची सगळी कामं उरकून, कारण मुंबईला असल्यामुळे सकाळी सात ते रात्री नऊ मुंबईत असायचो, म्हणजे प्रवासात आणि मुंबईत. तेव्हा जी काही कामं असेल ती शनिवार रविवार किंवा रविवारीच करावी लागायची. आणि त्या दिवशी सगळी कामं केली आणि साडे अकराच्या आसपास मी झोपी गेलो. मध्यरात्री दोनच्या सुमारास घरातल्या फोनची घंटा वाजू लागली. रात्री अपरात्री फोन आला म्हणजे काय असणार याची उत्सुकता असते आणि कानामागे एक भीती पण असते. पण फोन वाजतोय तर फोन उचललाच पाहिजे, कारण रात्रीच्या वेळेस कोणतरी आपल्याला फोन करतंय तर निश्चितपणे कोणाला तरी आपली गरज आहे. आणि मग फोन उचलला आणि पलीकडून अत्यंत शिवराळ भाषेत संभाषण सुरू झालं.
दोन चार शिव्या त्याने आसडल्या आणि सांगितलं, मागितलेली खंडणी ताबडतोब द्या, खंडणी नाही केली आम्ही तुम्हाला उडवून टाकू, अशी धमकी हिंदी मराठी अशा त्या एकत्र भाषेत दिली गेली. <clears throat> रात्री दोनच्या सुमारास हा फोन आला आहे आणि समोरचा माणूस माझ्याकडे खंडणी मागतोय आणि खंडणी मागल्यानंतर नाही मागितलं तुला जिवे मारून टाकीन अशी धमकी देतोय. क्षणभर आपण गाभारून जातो काय, पण सुदैव असं की ज्या ठिकाणी फोन होता, ज्या ठिकाणी मी झोपलो होतो तिथेच बाजूला फोन होता आणि वरच्या बाजूला सद्गुरूंचा फोटो होता. त्या क्षणी फोन हातात घेऊन सद्गुरूंना नमस्कार केला आणि हात जोडले गेले. आता ह्या ठिकाणी फोन हातात आहे, फक्त हात जोडले गेले. नंतर तो फोन बंद झाला आणि मग मला असं वाटायला लागलं, आता फोन बंद झाला आहे, काय करावं. मग मी सद्गुरूंना प्रार्थना केली की असं असं घडलं आहे, काय करावं, तर आपले संरक्षण कवच मला असावं. आणि मी ही त्यांचा धावा केला आणि धावा केल्यानंतर तो फोन तसाच लटकत होता. मी म्हटलं आता फोन तसाच ठेवा, म्हणजे परत फोन येणार नाही. पण नंतर विचार केला की आपण आता फोन तसा ठेवून की आपल्यावर तो संकट टळणार नाही, परत फोन ठेवा, येऊ दे, आला तर आला परत. आणि गुरुदेवाला प्रार्थना केली आहे तेव्हा मला खात्री होती की आपल्याला पुढे काही होणार नाही. आणि मग मी उठलो. माझं त्यावेळेस घर हे फक्त एक हॉल, एक किचन आणि बेडरूमच्या ऐवजी एक ओपन टेरेस असं होतं, लांब घर होतं. मग मी ओपन टेरेसमध्ये गेलो, जर आजूबाजूला पाहणी केली, त्या माणसाने मला फोन सांगितलं, हमने आपके घर को घेर लिया है. मी वरून पाहिलं, मला काही तसं दिसलं नाही वातावरण, लोक संशयास्पद आहेत असं काही वाटलं नाही. काय माझ्या अंगात धाडस संचारलं बघा. मी काठी घेतली, दरवाजा उघडला, मी चौथ्या बाजूला राहतो आणि खालपर्यंत जाऊन आलो. बघा धाडसच आहे. पण ते धाडस का केलं? गुरुदेवांच्या आशीर्वाद. गुरुदेव माझ्याबरोबर. आणि मग मी त्या ठिकाणी गेलो, सगळं पाहिलं, मला काही तसं आढळलं नाही. मग आता परत फोन येईल का काय याची धाकधूक होतीच. पण ही सगळी प्रार्थना केल्यानंतर मी परत झोपलो.
काय सद्गुरू जेव्हा जीवनकाळात असं काही घडायचं तेव्हा त्यांचे धीरोदत्त शब्द आमच्या कानावर येत असत. पण आता माझे गुरुदेव हे देहातीत स्वरूपात आहेत आणि माझ्यासारख्या पामरांना ते परत देहस्वरूपात दिसणं केवळ अशक्य आहे. परंतु माझ्या सत्यसंकल्प सद्गुरूंच्या वचनावर माझा पूर्ण विश्वास असल्याने हे सगळं मी करू शकलो आणि येऊ घातलेलं संकट टळणार याची मनात तिळमात्र शंका नव्हती. किंबहुना असं संकट गुरुकृपा अवलंबित भक्तांवर येणारच नाही असे मनोमनी वाटत होते. आणि मग प्रार्थना केली, धावा केला आणि झोपी गेलो. गुरुस्मरणात असताना झोप लागली. मध्येच फोन येतो का काय असं वाटायचं, पण त्याचा काही फोन आला नाही. मुंबईला जायचं असल्यामुळे सकाळी पाच साडेपाचला उठलो, आवराआवरी सुरू केली आणि मुंबईला तर जायचं होतं. रात्री हा प्रकार घडला आहे, काय करावं, परत काही फोन आला नाही. बरं, अशा याने आपण घरात बसूनही चालणार नाही, आपल्याला आपले व्यवहार केलेच पाहिजेत. आणि मग मी या गोष्टीची कल्पना आमच्या सौभाग्याने दिली आणि त्यांना सांगितलं काही काळजी करू नका. आणि त्यातून काही फोन आला तर माझ्या एक पुण्यामध्ये निफाडकर नावाचे मित्र होते, ते पोलीस आयुक्तालयात काम करत होते. मी कोशागारात काम करत असल्यामुळे असे सगळे माझे मित्र होते. आणि म्हटलं काही झालं तर यांना फोन कर, बाकी काही करू नको, परत काही फोन वगैरे आला तर. पण तो लँडलाईन होता ना, घरी येणार. <clears throat> आणि मी नित्य नियमाप्रमाणे रेल्वेने मुंबईला गेलो. मध्ये डेक्कन क्वीनमधनं आमच्या मित्रांना एक फोन केला, जे निफाडकर नावाचे माझे मित्र होते त्यांना फोन केला आणि त्यांनाही सांगितलं असं असं आहे. ते म्हटले रेंगे साहेब तुम्ही काही काळजी करू नका, काय आलं तर मला परत फोन करा आणि फोन रेकॉर्ड करता आलं तर करा वगैरे त्यांनी सांगितलं. आणि मग <clears throat> ते सगळं केलं. आणि अशा वेळेस माझ्या बॅगमध्ये काही गुरुदेवांची पुस्तकं असत आणि अचानकपणे मी गुरुदेवांनी दिलेला आशीर्वाद वाचणं सुरू केलं. काय आणि त्या आशीर्वादात सद्गुरूंनी असं लिहिलेलं होतं की सामान्य जनांना येणारी प्रचिती म्हणजे त्यांच्यावर येणारी संकटे टळणे हीच असते असं वाचण्यात आलं. आणि माझ्या मनाला उभारी आली आणि माझं जे भयभीत मन झालं ते सावरलं गेलं. बघा, त्या दिवशी मी ते वाचण्याचा कुठलाही निश्चय केलेला नव्हता. बॅगेमध्ये दोन चार पुस्तकं असायची, कुठलं तरी काढायचं वाचायचं, याने वाचलं आणि नेमकं त्या आशीर्वादात हे पुढचे शब्द मला आढळले. सामान्य जनांना येणारी प्रचिती म्हणजे त्यांच्यावर येणारी संकटे टळणे हे सद्गुरूंनी सांगितलं. पण माझ्यावर ते हे संकट आले आणि आता हे संकट टळलंय हाच त्यांनी ते मला आशीर्वाद वाचायला लावून मला माझ्या मनाला उभारी दिली. कारण ते देहावस्थेत नाही आहेत, पण देहावस्थेत नसले तरी आपल्या भक्ताला योग्य जाणीव करून देणं हे त्यांचं आजही चालू आहे. <clears throat> त्यामुळे माझं मनाला दिलासा मिळाला. आता त्या दिवशी काही घडलं नाही आणि माझा नित्यक्रम मुंबईला जाणं चालू होतं. हा प्रकार मी विसरूनही गेलो, असं काही घडलंय हे विसरून गेलो. बघा एवढं हे आहे. म्हणजे प्रार्थना करताच तुम्हाला संकट टळलं, तुमच्या मनाला उभारी दिली आणि काही झालं नाही असं माझं वागणं सुरू झालं. रोज डेक्कन क्वीनने मुंबईला जाणं चालूच होतं. आणि दोन दिवसांनी आमच्या डेक्कन क्वीनमध्ये सगळे पेपर वाचायला मिळायचे. आमचा जो ग्रुप होता, पाच सहा लोकांचा ग्रुप होता, कोणी सकाळ, कोणी गावकरी, कोणी काय पुढारी असं घ्यायचं. आणि मग प्रत्येक ते दोन तीन तासात काय करायचं, गप्पा तरी किती मारणार, असं वाचन करायचं. आणि मग या ठिकाणी मी ते वाचत होतो. एक वृत्तपत्र माझ्या हातात लागलं आणि त्या वृत्तपत्रात एक बातमी होती की शहरातील एका व्यापाऱ्याकडून खंडणी मागणाऱ्या चौघांना अटक झाली आणि त्या सर्वांना पकडलेलं आहे पोलिसांनी. आणि त्या व्यापाऱ्याकडचा घटनाक्रम देखील बारा मार्च ते चौदा मार्च या काळात घडला होता. त्या व्यापाऱ्याकडनं त्या मंडळींनी काही पैसे नेले होते आणि अजून पैशाची मागणी केलेली होती. आणि असं केल्यामुळे त्या व्यापाऱ्यांनी पोलिसांनाही सांगितलेलं होतं आणि पोलिसांनी त्यांना पकडलेलं होतं. बघा, एका भक्ताला फोन येतो, त्याच्याकडे पैसे मागितले जातात, त्याच्यावर तो संकट टळलं, पण ते दुसरं कुठेतरी चालूच होतं. पण सद्गुरूची ही लीला अशी आहे की ज्यांनी माझ्या भक्ताला त्रास दिला त्यांना सोडायचं नाही. तर दुसरीकडे जे त्यांनी हा उद्योग केला होता त्या मंडळींनी त्या मंडळांनी पोलिसांना कंप्लेंट केलेली असल्यामुळे या गुन्हेगारांना पकडलेलं आहे. पुढे त्यांना शिक्षा झाली असेल हा भाग वेगळा आहे. म्हणजे भक्तावर आलेलं संकट टाळलंच, पण निरापराध सामान्य जनांना त्रास देणाऱ्या दुष्ट भक्तांना त्यांनी शिक्षाही केली होती. याचा मला अनुभव आला.
आमचे सद्गुरू हे संन्यस्त जीवनात होते, संन्यस्त जीवन होतं त्यांचं. आणि संन्यासी मंडळी एक दंड हातात धरतात. हा दंड हा शोभेचा नाही, हा धर्मदंड आहे. धर्माचं संरक्षण करणं आणि भक्तांना संरक्षण पुरवणं हे त्याचं त्या धर्मदंडाचं काम आहे. म्हणजे हा धर्मदंड गुन्हेगारांना उगारला की त्यांना शासन होतं. त्या गुन्हेगारांना शासन करणं, गुन्हेगार म्हणण्यापेक्षा जे अधर्मी लोक आहेत त्यांना शासन करणं हाच या धर्मदंडाचा उपयोग असतो. असे जे माझे गुरुदेव आहेत, माझे गुरुदेव सत्यसंकल्प आहेत, दयाघन आहेत, संकटमोचक आहेत, भक्तवत्सल आहेत. अशा माझ्या रामकृष्ण सरस्वती महाराजांना मी कोटी कोटी प्रणाम करतो. हा जो अनुभव मला आला हा गुरुदेवांच्या देह अवस्थेनंतर आलेला आहे. म्हणजे त्यांनी जरी देह सोडला तरी त्यांनी भक्तांकरता अजूनही त्यांची शक्ती या अवनीवर कार्यरत आहे. मग या ब्रह्मांड गोलकात तुम्ही कुठेही असा, कुठेही प्रार्थना करा, ते तुम्हाला मदत करत असतात. या ह्याच्यानंतर हे जे प्रकार घडला होता त्यानंतर एक दिवशी गाडीत असताना मी विचार करत होतो आणि मला एक स्तवन स्फुरलं, सुचलं. मी त्याला स्तवन म्हणतोय, काव्य म्हणत नाही. पण मी त्याच्यात लिहिलं आहे, देवराया रामराया विश्वाचे या खेळिया, मज पामराचा विसर न करिया, हीच माझी आरती स्वीकारिया. मग त्याच्या पुढच्या कडव्यात मी मी गुरुदेवांच्या चरणाशी कधी आलो, त्यांनी माझ्यावर कशी कृपा केली, हे सगळं लिहिलेलं आहे. माझा जीवनक्रम काही मी तुम्हाला इथं सांगणार नाही आहे, काय, कारण मला चरित्र त्यांचं सांगायचं आहे, माझं सांगायचं नाही आहे. पण या हे जे मी मला वाटतं एक साली जे काव्य लिहिलं त्याच्यामध्ये फक्त मध्यंतरी एकोणीस साली त्यात थोडी भर घातली, एकोणीस साली त्यात भर घातली आणि दोन कडवे वाढवलेत. जवळजवळ सात कडव्याचं ते हे होतं. आणि त्या ठिकाणी मी दोन कडवी वाढवलीत. त्यातली फक्त जी वाढवलेली कडवी आहे ती फक्त मी आपल्याला सांगणार आहे. त्यामध्ये मी एवढंच म्हटलं आहे की दत्तात्रयांचा अवतार असे माझा रामराया, स्थापिन अधिष्ठान आहे अंबिका नगरिया, भक्तजनांच्या पुढील पिढी कार्या, राहीन शाश्वत उभा या वटिया, ऐसे आश्वासित असे मज सन पंच्याण्णव वर्षीय. देवराया रामराया विश्वाची या खेळिया मज पामराचा विसर न करिया हीच माझी आरती. पुढचं जे काव्य आहे ते फार महत्त्वाचं आहे. माझी या लेकरांच्या संसार वेलिया वावटळ येता शीघ्र धावी रामराया, ऐसे अनुभव तसे संकट निवारण झाल्यावर या सन दोन हजार तेरा ते अठरा साली या बोल असे सत्याचा ऐसी प्रचिती देत असे रामराया. मला हे आवर्जून तुम्हाला सांगायचं, नव्याण्णव साली देह सरल्यानंतर देखील अनेक वेळा मला त्यांचा अनुभव आला आहे. तेरा ते अठरा साली मला अनुभव आला आहे, पण माझ्या मुलाबाळांच्या संसारात देखील थोडं जरी खोटं वाटलं तरी त्याचा अनुभव येतो, हे मला प्रामुख्याने त्या सांगायचं आहे. आणि पुढचं जे वाक्य आहे कडवं आहे ते पूर्वीचंच आहे, हे दोन कडवी ॲड केली. दयान करू दयागन गुरुनाथ माधवदरी सत्यसंकल्प गुरुनाथ मावरी कृपेचा वर्षाव करी, तेजोनिधी गुरुनाथ आम्हा प्रकाशांकित करी, संरक्षक गुरुनाथ पूर्वी आम्हा कवच कुंडलेवरी. हे माझे गुरुदेव संकटमोचक आहेत आणि म्हणून मी ते कडवं लिहिलं होतं. निर्मला सूत माधवात्मजे प्रमोदावरी श्रीरामकृष्ण गुरूंचे विशेष प्रेम भारी, म्हणून प्रार्थितो मदन करादुरी मम कुटुंबेवरी आपण सदैव कृपा चित्रधरी, हीच प्रार्थना करतो मी पामर आपले चरणावरी. देवराया रामराया विश्वाची खेळिया पामराचा विसर न करिया, हीच माझी आरती स्वीकारिया. ते स्तवन देखील मला त्या संकटमोचकानंतरच सुचलेलं आहे. म्हणजे सद्गुरूंची स्तुती करण्या देखील करण्याकरता देखील काहीतरी प्रसंग हा निर्माण होतो, हा त्यातला एक भाग आहे. पण त्यांनी देहस्वरूपात ते नसले तरी माझ्यावर, माझ्या कुटुंबावर त्यांचं पूर्ण लक्ष आहे, हे याच्यावरून आपल्याला कळेल. हा संकटमोचकत्वाचा जो अनुभव आपल्याला सांगितला हा विलक्षण अनुभव आहे. दोन हजार एक साली आलेला आहे, त्यानंतरही अनेक अनुभव आलेले आहेत मला. पण हे अपहरण, खंडणी या प्रकारातनं देखील आपल्या भक्तांची त्यांनी सुटका केल्याचे तर या मालिकेत मी तुम्हाला दोन अनुभव झाले, अजूनही केवढे अनुभव असेल ते मी सांगणारच आहे वेळोवेळी. तर आपण इथे थांबूया.